बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरच्या इगतपुरी ते आमणे या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यावेळी उपस्थित असतील. सायन पनवेल महामार्गावरील तिसऱ्या ठाणे खाडी पुलाचं लोकार्पणही यावेळी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून होणार आहे. वार्षिक हज यात्रेला आजपासून सुरुवात झाली. या यात्रेसाठी भारतासह जगभरातून 14 लाख यात्रेकरू मक्कामध्ये जमा झाले होते. जगातल्या सर्वात मोठ्या धार्मिक मेळाव्यांपैकी एक असलेल्या या यात्रेची औपचारिक सुरुवात म्हणून तारवियाह साजरा करण्यासाठी यात्रेकरूंनी मीना शहरामध्ये त्यांचं एकत्रीकरण झालं. ईद अल अधा उत्सव उद्या अर्थात 6 जूनपासून सुरू होईल. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था अर्थात नीरी इथं जागतिक पर्यावरण दिवस आणि राष्ट्रीय तंत्रज्ञान दिनानिमित्त आज दुपारी 12:30 वाजता लार्सन अँड टुब्रो लिमिटेड चेन्नईचे उपाध्यक्ष आणि मुख्य तंत्रज्ञान अधिकारी के राजीवन यांच्या उपस्थितीत एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमाला CSR नीरीचे संचालक डॉ. एस व्यंकटमोहन आणि ज्येष्ठ मुख्य वैज्ञानिक प्रकाश कुंभारे यांची उपस्थिती राहणार आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या ऑरेंज सिटी पार्क गृहनिर्माण योजनेत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार, फसवणूक आणि नियमभंग झाल्याचा आरोप आमदार विकास ठाकरे यांनी केला असून त्यानंतर नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकरणात चौकशीसाठी गृहनिर्माण राज्यमंत्री डॉ. पंकज भोयर यांना अधिकृत निर्देश दिले आहे. या पार्श्वभूमीवर म्हाडानं Millennium Developers and Promoters Private Limited या बिल्डरला विला आणि फ्लॅट विक्री तात्काळ थांबवण्याचे आदेश दिले आहे. ही योजना शहराच्या हद्दीबाहेरील वानाडोंगरी हिंगणा भागात आहे. केंद्र सरकारच्या विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत काल नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील आदिवासी बहुल पिपरिया गावात शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे आधुनिक शेतीचं प्रशिक्षण देण्यात आलं. महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विद्यापीठ, भारतीय कृषी अनुसंधान परिषद, कृषी विज्ञान केंद्र दूधबर्डी, आत्मा आणि डॉ. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ अधिकारी ड्रोन प्रशिक्षण कार्यशाळेत सहभागी झाले. आगामी काही तासात विदर्भातील यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या काही भागात हलक्या पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.